नमस्कार, Matoshri Academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण R R B group D railway group डीच्या संभाव्य प्रश्नसंचाचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये आपण सामान्य विज्ञान या विषयाचं विश्लेषण पाहणार आहोत. सामान्य विज्ञान हा विषय ग्रुप डीला पंचवीस मार्कला विचारला जातो, त्यामुळे आपण संभाव्य सामान्य विज्ञानचे प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पहा प्रश्न पहिला, दंड व शंकू नामक संवेदी तांत्रिक पेशी टिंबटिंबमध्ये आढळतात. त्यामध्ये क्लोइया म्हणजे कानाचा अंतर्गत भाग, त्याचबरोबर त्वचा, त्यानंतर बाह्य त्वचा आणि डोळ्यातील पडदा. तर दंड पेशी व शंकुपेशी ह्या डोळ्यातील पडद्यामध्ये आढळतात. कुठं? डोळ्यातील पडद्यामध्ये. पहा डोळ्याच्या पडद्यामध्ये या शंकुपेशी आणि ह्या दंडपेशी अशा दोन प्रकारच्या पेशी असतात. पहा शंकुपेशीमुळे काय होतं, डोळ्याला रंगाची जाणीव होती. काय होतं? रंगाची जाणीव होती. त्याचबरोबर काय होतं, तेजस्वी किंवा प्रखर प्रकाशाला या दंडपेशी सॉरी शंकुपेशी प्रतिसाद देतात. त्यानंतर बा या दंडपेशीमुळे काय होतं, आपल्याला रंगाची संवेदना किंवा रंग संवेदना या दंडपेशीमुळे आपल्याला आपल्या डोळ्याला जाणवते. त्याचबरोबर रंग आंधळ म्हणजे रंग अंधत्व, आपण त्याला रात आंधळेपणा म्हणतो, हा पण या दंडपेशीच्या प्रॉब्लेममुळेच होतो. त्यामुळे रात्री काय होतं, आपल्याला दिसत नाही. रंग रंग अंधपणा म्हणजेच रात आंधळेपणा हा दंडपेशीच्या प्रॉब्लेममुळे होतो. त्याच्या पुढचा प्रश्न पहा. पहा अमरवेल ही डॅश डॅश वनस्पती आहे. कुजलेल्या प्राणी किंवा वनस्पतीच्या पदार्थावर वाढणारी, कीटकभक्षी, भांडे आणि वनस्पतीवर वाढणारी आणि खोडावर वाढणारी परजीवी. तर याचं योग्य उत्तर काय आहे? अमरवेल ही खोडावर म्हणजे दुसऱ्याच्या आधारावर वाढणारी परजीवी आहे. कोणती? अमरवेल. कुजलेल्या वनस्पतीच्या पदार्थावर काय वाढतंय? कुजलेल्या प्राणी किंवा वनस्पतीच्या पदार्थावर, तर इथं बुरशी वाढते आणि अमरवेल ही परजीवी आहे, दुसऱ्याच्या जीवावर जगणारी. पहा, प्रत्येक झाडाच्या खोडात एक वेल असतो, तो अमरवेलीसारखा असतो. म्हणजे खोडावर वाढणारी परजीवी म्हणजे कोणती? अमरजीवी. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न, मुळा, गाजर, बीट या कोणत्या वनस्पती आहेत? बहुवार्षिक, वार्षिक, द्विवार्षिक आणि रोपटे. तर याचं योग्य उत्तर काय आहे? मुळा, गाजर, बीट ह्या कोणत्या वनस्पती आहेत? द्विवार्षिक. कोणत्या? द्विवार्षिक. पहा, वनस्पतीचे तीन प्रकार आहेत. कोणते तीन प्रकार? त्यामध्ये पहा, वार्षिक, त्यानंतर द्विवार्षिक, त्यानंतर बहुवार्षिक. बहुवार्षिक वनस्पती. असे वनस्पतीचे किती तीन प्रकार पडतात? वार्षिक, द्विवार्षिक आणि बहुवार्षिक. पहा, असे तीन प्रकार पडतात. त्या वार्षिकमध्ये ज्या वनस्पती एक वर्ष जगतात, किती? एक वर्षापर्यंत, त्याला वार्षिक वनस्पती म्हणतात. ज्या वनस्पती दोन वर्षापर्यंत जगतात त्यांना द्विवार्षिक, आणि ज्या वनस्पती अनेक वर्ष जगतात त्यांना बहुवार्षिक म्हणतात. त्याचबरोबर काय आहे, यांना फळे फुले एकदाच येतात. फळे फुले एकदाच येतात. यांना पण फळे आणि फुले एकदाच येतात. आणि या बहुवार्षिकमध्ये फळे आणि फुले अनेक वर्ष येतात, म्हणजे जोपर्यंत झाड आहे तोपर्यंत येतात. यामध्ये कोणते कोणते येतात? हा, यामध्ये सूर्यफूल, त्याचबरोबर झेंडू, ज्वारी असे अनेक प्रकार सांगता येतात. पहा, द्विवार्षिकमध्ये काय येणार? मुळा, गाजर, बीट, आत्ताच आपण वर पाहिले, हे या द्विवार्षिकमध्ये येतात. आणि बहुवार्षिकमध्ये काय काय येतात पहा, बहुवार्षिकमध्ये जास्वंद, पिंपळ, जास्वंद, पिंपळ, त्याचबरोबर आंबा, वड, आणखी यात बरेच प्रकार सांगता येतील. तर मग मुळा, गाजर, बीट हे कोणते द्विवार्षिक वनस्पती आहेत. त्याचा पुढचा प्रश्न पहा, काय सामान्य लाल रक्तपेशीचा आकार कसा असतो? पहा, लाल रक्तपेशी आर बी सी आपल्याला यांचा आकार कसा असतो विचारतोय विचारलंय. कोयता किंवा विळीप्रमाणे, त्याला दात्र दात्राकार म्हणतात. द्विबहिर्वक्र, बाय कन्व्हेक्स नाही का इंग्लिशमध्ये. त्यानंतर द्विअंतर्वक्र आणि वरीलपैकी कोणता नाही. तर आर बी सीचा किंवा लाल रक्तपेशीचा आकार कसा असतो? द्विअंतर्वक्र असतो. कसा? द्विअंतर्वक्र. पहा हे आर बी सी रा लाल रक्तपेशी पण याला असं म्हणतात. यांचा आकार कसा असतो? द्विअंतर्वक्र. कसा? द्विअंतर्वक्र असतो. त्याचनंतर पहा त्यांचा आकार द्विअंतर्वक्र असतो. त्यांची निर्मिती अस्थिमज्जेत होते. निर्मिती. त्याचनंतर त्या वीस ते एकशे वीस दिवस जगतात पहा. आणि समजात महत्वाचं, आर बी सीला केंद्रक नसते, त्यामुळं पहा आर सी बीला केंद्रक नसते. पण याला एक अपवाद आहे, अपवाद उंटामध्ये आर सी बीला केंद्रक असते. पहा काय सामान्य लाल रक्तपेशीचा आकार कसा असतो मग? द्विअंतर्वक्र. त्याच्या पुढचा प्रश्न पहा, मोलिब्डेनम, त्यानंतर कोबाल्ट, मॅग्नीज आणि कॉपर. तर व्हिटॅमिन बी बारा मध्ये कोणतं असतं? कोबाल्ट हे व्हिटॅमिन बी बारा मध्ये असतं. पहा व्हिटॅमिन बी बारा यालाच काय म्हणतात? सायनोकोबॅलामिन. काय म्हणतात? सायनोकोबॅलामिन. आणि यामध्ये काय असतं? कोबाल्ट. कोणतं? कोबाल्ट असतं. याचे महत्वाचे काय कार्य काय असतं पहा, आर बी सी यांना किंवा यांच्या निर्मितीसाठी महत्वाची भूमिका कोणतं? व्हिटॅमिन बी बारा हे आर आर बी सीच्या निर्मितीसाठी अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्या पुढचा प्रश्न पहा, एक ग्रॅम प्रथिनापासून डॅश डॅश इतकी ऊर्जा मिळते. नऊ किलो कॅलरी, सात किलो कॅलरी, दोन किलो कॅलरी, चार किलो कॅलरी. तर एक ग्रॅम प्रथिनापासून चार किलो कॅलरी इतकी ऊर्जा भेटते. किती? चार किलो कॅलरी ऊर्जा या प्रथिनापासून भेटते. पहा प्रथिन पहा याची निर्मिती कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन या मूलद्रव्यापासून प्रथिनाची निर्मिती होती. पहा आपल्या शरीरात रोगप्रतिकार शक्ती रोगप्रतिकार शक्ती तयार होण्यासाठी जे अँटीबॉडीज लागतात ते या प्रथिनापासून मिळतात. आणि प्रथिनाचे समजात महत्त्वाचं कार्य काय आहे? प्रथिन हा नायट्रोजनचा नायट्रोजनचा सर्वोत्तम स्रोत आहे कोण? प्रथिन. आणि प्रथिनापासून एक ग्रॅम प्रथिनापासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर चार किलो कॅलरी ऊर्जा मिळते. त्यानंतर वा पुढचा प्रश्न वा, डांग्या खोकला हा आजार कोणता? डांग्या खोकला हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? स्टॅफिलोकोकस, बोर्डेटेला पर्ट्युरस, बोर्डेटेला पर्ट्युसिस, त्यानंतर स्ट्रेप्टोकोकस, त्यानंतर साल्मोनेला प्रजाती. तर याचं योग्य उत्तर काय आहे? बोर्डेटेला पर्ट्युसिस या जीवाणूमुळे कोणता डांग्या खोकला हा आजार होतो. कोणता? डांग्या खोकला. पहा या साल या साल्मोनेला यामुळे काय होतो? टायफॉइड. काय होतो? टायफॉइड होतो. पहा पुढचा प्रश्न, टिंबटिंब या रोगावर बी सी जी ही रोगप्रतिबंधक लस म्हणून वापरली जाते. टायफॉइड, कॉलरा, कावीळ यापैकी नाही. तर सॉरी, याच्यात एक क्वेश्चन ॲड करा, याच्यात एक पर्याय ॲड करा, क्षयरोग. तर चुकून एक यापैकी नाही झालंय. तर क्षयरोग या रोगावर बी सी जी ही लस गुणकारी आहे. कोणती? बी सी जी क्षयरोग. पहा त्याच्यानंतर पहा टायफॉइड, टायफॉइडवर कोणती? टी व्ही सी. टायफॉइड या रोगावर टी व्ही सी लस गुणकारी आहे. त्याच्यानंतर पहा कॉलरा, हाफकिनची लस. त्यानंतर पहा कावीळ, कावीळ या रोगावर कोणती? हिपॅटिटिस, हिपॅटायटिस ए बी सी यापैकी कावीळवर. त्याचा पुढचा प्रश्न पहा, बंटी टॉप हा रोग विशेषतः कोणत्या पिकामध्ये आढळतो? पपई, लिंबू, ऊस, केळी. तर बंटी टॉप हा केळी या पिकावर आढळणारा रोग आहे. पहा भुईमुग काय रोग सांगतोय, भुईमुगवर कोणता? टिक्का रोग पडतो. त्यानंतर पहा गहू, गव्हावर कोणता? तांबेरा. त्याच्या पुढं टोमॅटोवर, टोमॅटोवर कोणता? विल्ट, टोमॅटोवर विल्ट नावाचा रोग पडतो. त्याच्यानंतर तांदूळ, तांदूळवर खैऱ्या, कोणता? खैऱ्या रोग पडतो. पहा, बंटी टॉप कोणावर पडतो मग? केळीवर. पुढचा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात. वर्णलेखन तंत्रज्ञान, सोनार तंत्रज्ञान, निष्कर्षण तंत्रज्ञान आणि यापैकी नाही. तर समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान या सिस्टमचा वापर केला जातो. कोणत्या? सोनार तंत्रज्ञान. सोनार तंत्रज्ञान कशासाठी वापरले जाते वा? समुद्राची खोली मोजण्यासाठी. खोली, त्याचबरोबर समुद्र तळाचे अंतर यासाठी पण या सोनार यंत्रणेचा वापर केला जातो. त्यामुळे त्याचबरोबर पाण्यातील वस्तूचे अंतर यामध्ये पण सोनार ही यंत्रणा वापरली जाते. कोणती? सोनार. त्याच्या पुढचा प्रश्न पहा. पहा, डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसांनी कमी होतो, कारण त्याचे पहा कारण विचारलंय, बाष्पीभवन होते, संघनन होते, संप्लवन होते, यापैकी नाही. तर काय होते? डांबराचा गोळा बारीक होतो किंवा सं नष्ट होतो, याला कारण संप्लवन आहे. पहा, संप्लवन म्हणजे काय आहे? पहा, पदार्थाच्या तीन अवस्था आहेत. हा पदार्थ आहे, याच्या तीन अवस्था आहेत, वायू, द्रव आणि वायू. या अवस्थेचं रूपांतर होत असताना वायूमधून द्रवात, द्रवामधून वायू अशा प्रकारे याचं रूपांतर होत असतं. मात्र या संप्लवन प्रक्रियेमध्ये वायूचं रूपांतर पहा, या वायूचं रूपांतर डायरेक्ट वायूमध्ये होतं, द्रव रूपात होत नाही. म्हणजे वायूचं डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणायचं? संप्लवन म्हणतात. याचे अनेक उदाहरणं सांगता येतील. पहा, डांबर गोळा आहे, कापूर, पहा कापूर हवेत ठेवल्यानंतर उघडा गेल्यानंतर डायरेक्ट संपून हवेत जातो. त्यानंतर नवसागर, असे उदाहरणं आपल्याला सांगता येतील. कोणाचे? संप्लवनचे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? लोखंड आणि कार्बन, लोखंड क्रोमियम आणि निकेल, लोखंड क्रोमियम निकेल आणि कोबाल्ट, त्याचबरोबर लोखंड टीन आणि कार्बन. तर याचं योग्य उत्तर काय आहे? लोखंड क्रोमियम आणि निकेल. कोणतं? लोखंड क्रोमियम आणि निकेल. पहा, स्टेनलेस स्टील, स्टेनलेस स्टील हे कशापासून बनत आहे? लोह आणखी कोबाल्ट, सॉरी क्रोमियम लोह, क्रोमियम, त्यानंतर निकेल. या पर्याय दिलेला नाही, त्यात आणखीन कार्बन पण असतं. लोह अठ्ठ्याहत्तर टक्के असतं, क्रोमियम अठरा टक्के, त्यानंतर निकेल आठ टक्के आणि कार्बन एक टक्के असतं. किती? एक टक्के.